हंसी पर मैं मर ही ना जाऊं, तेरी ही बातों में खोना मैं चाहूं।
इथे मी नाश्त्यासाठी करायला लावलेले आहेत कांदा पोहे, कारण का आज सकाळी लवकरच ह्यांना जावं लागलेलं आहे ताईंकडे, माझ्या नणंदबाईंकडे. तर म्हटलं नाश्त्यासाठी पोहेच करावे. समर्थ आणि मीच आहे, ते तर लवकरच गेले, फक्त चहा पिऊनच गेले. आणि आज लग्नाचा वाढदिवस पण आहे आणि अचानक त्यांना जावं लागलं. माझ्या नणंदबाईंचा फोन आला, मग हे गेले अचानकच. आणि त्यासोबतच मग ओंकार, आई, बाबा असे हे सगळेच जण गेले. तर म्हटलं चला आज काय घरामध्ये कोणच नाही आहे, तर कांदा पोहे असे करावे, नाश्ता होऊन जाईल. भाकरी भाजी तर काय दररोजच करतो. सगळेजण असले की कसं करायला पण बरं वाटतं, खायला सगळेजण असल्यावरती. आणि आता काय समर्थ आणि मीच आहे, तर म्हटलं चल, आणि समर्थाला जास्त करून कांदा पोहे आवडतात, म्हटलं कांदा पोहेच करावे. हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात? बरे आहात ना? तर आज वार आहे मंगळवार आणि आज 14 मे आहे. तर आज आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे. आणि आजच्याच दिवशी नेमकं काय झालं, माझ्या नणंदबाईंचा फोन आला अचानक, ह्यांना सकाळी जावं लागलं. तर ते गेलेले आहेत, ओंकार गेलेला आहे आणि घरामध्ये कोण समर्थ आणि मीच आहे. तर म्हटलं चला नाश्त्याला गरमागरम असे पोहे करा. तर देवपूजा वगैरे झाली, सगळं उरकलं घरातलं, साफसफाई वगैरे झाली, थोडीफार राहिली आहे क्लिनिंग, पण ती आता म्हटलं नाश्ता करावा आणि मग नंतर करावं. तर आता बघूया कसं काय होतं ते. आम्ही दोघंच घरात आहे, तर आता जेवणाला तर काय मी साधंच बनवणार आहे. तर ते आता कधी येत आहे कधी नाही, त्यांना किती उशीर लागेल हे पण मला माहिती नाही, कारण का लांब गावाचा प्रवास आहे त्याच्यामुळे. तर आजचं सेलिब्रेशन कसं होणार आहे आणि काय होणार ते मला पण नाही, आम्ही तर काहीच प्लॅन केलं नाही, त्याच्यामुळे बघूया दिवसभरात जे काय होईल ते तुम्हाला मी सांगेलच. आता मी नाश्ता करून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर आत्ताच मी आहे ना शोकेस वगैरे सगळं असं पुसून घेतलं आणि सगळं घरातलं आवरून घेतलं. आणि घरात कोण नसलं ना की कामं पण होत आहेत, पण करमत तर नाहीच आहे. सगळेजण असले की कसं जरा घर भरल्यासारखं वाटतं, पण आज कोणच नाही घरामध्ये, त्याच्यामुळे ना कामं उरकली आहेत, पण नुसतं शांत शांत घर वाटते. किचन ओट्यावरचं पण तुम्हाला दाखवते. किचन ओटा पण पूर्ण क्लीन करून घेतला. थोडीशी भांडी आहेत म्हटलं जाऊ दे नंतरच घासावीत. सगळं आवरलं किचनमधलं. इथं समर्थ आपला लोळत पडलाय, त्याला पण करमत नाही घरात कोण नाही तर. तो लोळून लोळून 2 ते 3 वेळा बेडशीट त्यांनी हे केली आहे. बेडरूममधलं पण सगळं असं पुसून घेतलं, कपाट्या वगैरे सगळं आवरून घेतलं. आणि आता सगळं उरकून झाले तर असं कर्मना घर रिकामं रिकामं वाटायला लागले. बघूया आता आता काय होते. आता थोडा वेळ मी काय करते, करमत नाही म्हणून आपली TV लावून अशीच बसणार.
तसं बाहेर पाऊस पडतोय, तर मी काय केलं, चपात्या ज्या होत्या ना त्या अशा तुपामध्ये हे केल्या, गरम केल्या आणि चहा ठेवला इथं. आणि समर्थाला पण भूक लागली थोडी, तर म्हटलं चला आपण दोघं जण आहे ना चहात मस्त अशी चपाती खाऊ. आणि ह्यांचा फोन आत्ताच येऊन गेला, तर आता 5:30-6ला ते निघाले. तर यायला त्यांना मला वाटते जवळजवळ 10-11 वाजतीलच. तर 10-11 वाजेपर्यंत ते येतील घरी, तर तोपर्यंत माझा स्वयंपाक होईल. आणि काहीच नाही आज तर सेलिब्रेट म्हणजे जेवायचं बस, त्यांची वाट बघतच आम्ही बसणार आहोत. तर चला मग आता चपाती आणि चहा घेतो. आणि बाहेर वारा पाऊस सुटलेला आहे, त्याच्यामुळे मी खिडकी बंद केली. सगळा वारा त्या गॅसवरती येत होता ना, तर गॅस जात होता. रे बघा, आमच्या दोघांसाठी मी चहा चपाती केली. आणि हा समर्थ नुसताच गेम खेळत बसलाय दिवसभर, काही त्याला उद्योगच नाही ना रे. शाळेला सुट्ट्या पडल्यापासून तर तेच चालू आहे. त्याचा चहा चपाती खातो. आणि बाहेर बघा मस्त असा वा बोलते तुमच्यासोबत. आणि बाहेर एवढा वारा पाऊस सुरू होता ना, पहिलाच पाऊस म्हणावा की काय याला, एवढा पाऊस पडलाय भरपूर, असा वारा पण सुटला होता त्यासोबत. मात्र कुंड्यांमधल्या ज्या झाडं लावलेली होती ना ती पण अशी आडवी झालेली, एवढा वारा सुटलेला. तर आम्ही खिडक्या वगैरे बंद करून बसलो होतो. चहा वगैरे घेतोय आता. तर काय केलंय आज जेवणामध्ये, त्यांना नॉनव्हेज आवडतं जास्त करून, तर नॉनव्हेजच करणार आहे आज. आणि वार पण मंगळवार आहे, तर म्हटलं चला आता हे मटण हळदी मिठात शिजून घेणार आहे आणि घावण करणार आहे, मस्त असं मटण सुका करणार आहे. आणि ते यायला अजून जवळजवळ 2-2.5 तास आहेत, तोपर्यंत माझा स्वयंपाक वगैरे होऊन मी आरामात बसेल. पटापट स्वयंपाक करून घेते. भात झालाय, घावण करायची बाकी आहे, मटण सुका करायचं आहे, तर ते पण करून घेणार. तोपर्यंत हळदी मिठात टाकले, 3 शिट्ट्यांमध्ये होऊन जाईल आता.
एकीकडे मस्त असं सुकं मटण केलेलं आहे, त्यांना आवडेल असंच पद्धतीने केलेलं आहे. आणि इथे केलेला आहे रस्सा. आणि एकीकडे चाललेले आहेत घावण. घावण भरपूर असे करणार आहेत. आणि आज उशीरच झालेला आहे. आणि इकडे समर्थ काय करतोय बघूया. का दिवसभर एकटाय समर्थ आपल्या एकटा शांत आहे, सकाळपासून कोणच नाही तर शांत बसलाय. आणि आता जवळजवळ 10:30 वाजायला आले तरी अजून ते आले नाही. त्यांना मला वाटते 12 वाजणारच आहेत यायला. बघूया कसं काय होतंय. आता सगळं जेवण वगैरे मी काढून ठेवलं बाजूला असं, आणि सगळं किचन ओटा क्लीन करून घेतलं, सगळं आवरून घेतलं. आणि जवळजवळ आता 11:30 व्हायला आले तरी त्यांचा 11:30 व्हायला आले तरी अजून त्यांचा काही पत्ता नाही आहे. कधी येत आहेत काय माहिती. कंटाळायला लागले आता तर वाट बघून बघून, अजून काही ते आलेले नाही आहेत. बघूया आता कधी येत आहेत. 12च्या आत येतील तर बरे, नाहीतर बड्डे व्हायचा दुसऱ्या दिवशी. आणि आता 12:45 वाजला आहे तेव्हा बेल वाजली, तर बघते तर त्या टायमाला ते आलेले आहेत. आणि एवढा उशीर झाला होता ना, 12:45 वाजले, कारण का ट्रॅफिकमध्ये आणि पावसामुळे उशीर झाला त्यांना, तर दमले होते खूप म्हणजे. आणि त्यांनी येताना केक आणला होता, आता फ्रेश होतील. आणि मला पण म्हटले की ते साडी नेस म्हणून, पण मला पण कंटाळा आला एवढ्या रात्री कुठं साडी वगैरे नेसणार. तर पटकन असा कुर्ता घातला आणि तयार झाले. किती वाजता आलेत बाबा? 1 वाजता. 1 वाजता येताना त्यांनी केक आणलाय ना, आता आम्ही 1 वाजता केक कट करतो. फॅमिली बघतो आता सगळे एकत्र आहेत आम्ही. आणि आता केक कट करतो. आता केक कोणता आणलाय बघूया.
चॉकलेट.
ओपन पण नाही केला. अरे चॉकलेट केक आणले.
जास्ती मोठा नाही, बारीकच्या बारीक. अरे
नको मेणबत्त्या लावू.
मेणबत्ती कोण लावतो?
झाला आमचा बर्थडे 1 वाजता.
जास्ती नाही.
आता फक्त कट करा नका. एवढ्या रात्री भेटला तो नशीब.
कुठलंच दुकान उघडं नाही.
हा ना?
असेच दोन राहिले होते.
हे काय?
Happy anniversary.
उंका समोर नाही घे.
याची
दोघांचा हात लावा, एकाचाच लावा. एक तू, एक
Happy anniversary.
अरे कापा. Happy
Happy anniversary to you. Happy anniversary to you.
Happy Anniversary
to you. वाढदिवसाच्या हार्दिक ए नाही.
May God bless you.
लग्नाच्या वाढदिवसाच्या मे
May God bless you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
तोंडाला लावतो.
असं लावता.
Just catch.
अरे हे
खायची ओढ होती ती की काय सांगू आता.
ही बा हावरी, तिचं नाव आहे गौरी.
तर केक कट झाल्यानंतर आम्ही जेवायला बसलो. सगळे त्यांच्या आवडीचे पदार्थ केले होते. म्हटलं आज त्यांच्यासाठी मी थांबले होते. सगळेच एकत्र बसलो मग जेवायला. मग असा होता आजचा दिवस आमचा बड्डेचा. तर तुम्हाला कसा वाटला ते सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.